चेंबूरमध्ये तरुणाची हत्या करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी केली अटक. चेंबूरच्या वाडवली गावात तरुणाला चाकू भोसकून हत्या झाल्याचे CCTV समोर आले होते. या प्रकरणी RCF पोलिसांनी 12 तासांच्या आत दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या. वाडवली गावात राहणाऱ्या विघ्नेश चांदेल आणि आरोपी सुमित आंबोरेची जुन्या वादातून भांडणे झाली होती. 10 तारखेला रात्री सुमितने विघ्नेशला जरीमरी मंदिरजवळ बोलवले, तेव्हा त्याने सोबत अट्टल गुन्हेगार ओमकार मोरेलाही त्याची हत्या करण्याच्या उद्देशाने आणले. ओमकारने यावेळी विघ्नेश आणि त्याचा भाऊ प्रथमेशवर चाकूने हल्ला केला. यात विघ्नेशचा मृत्यू झाला. या प्रकरणी RCF पोलिसांनी गुन्हा दाखल करीत अवघ्या 12 तासात सुमित आणि ओमकारला गोवंडीमधून अटक केली आहे.
RCF police स्टेशनच्या हद्दीमध्ये जरीमरी मंदिर आहे वडवली गावामध्ये. तर तिथे राहणारे यातले जे मयत आहेत विघ्नेश चांदेल आणि त्याचा भाऊ जो आहे प्रथमेश नारायण चांदेल म्हणून, तर या दोघांचं जे आहे आरोपी सुमित अंबोरे आणि ओमकार मोरे यांच्यासोबत काहीतरी किरकोळ वाद झालेला होता आणि त्या वादावरून या दोघांमध्ये भांडण झालं होतं. त्या वादानंतर अमित आंबोरे आणि सुमित मोरे याने ह्या दोघा भावांना जरीमरी मंदिर जे आहे तिथे बोलावून घेतलं. त्यांना वाटलं की हे काहीतरी आता मिटवण्याच्यासाठी बोलवत असतील म्हणून ते तिथे गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांची परत बोलाचाली झाली. त्यावेळी मोरे जो आहे त्याने अचानक बोलता बोलता त्याच्या हातात एक त्याच्या खिशामध्ये जो लपवून ठेवलेला चाकू होता तो काढला आणि विघ्नेशच्या छातीमध्ये खुपसला. तर विघ्नेशला काही कळायच्या आत नंतर तो त्याचा भाऊ त्यावेळी त्याला वाचवण्यासाठी गेला, तर त्यावेळी त्याने त्यालाही हुलकावणी दिली, त्यालाही मारण्याची हे केली आणि त्यानंतर ते दोघेजणं तिथून पळून गेले. ते पळून गेल्यानंतर हा तिथे खाली पडला. खाली पडल्यानंतर मग याच्या भावाने आणि याला त्याला हॉस्पिटलाइज केलं. त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर सायन हॉस्पिटलमधून ती इंटिमेशन पोलीस स्टेशनला आली. पोलीस स्टेशनला इंटिमेशन मिळाल्यानंतर घटनास्थळाला सिनियर साहेब स्वतः गेले, आम्ही गेलो होतो आणि याबाबत मग कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. मात्र दोन्ही आरोपीने तिथे त्यांचे कोणतेही मोबाईल त्यांच्यासोबत नेलेले नव्हते किंवा कोणतेही पुरावे. फक्त घटनास्थळावर आपल्याला त्याने वापरलेला चाकू मिळालेला होता, जो त्याने तिथेच टाकून दिलेला होता. तर तो चाकू मग आमच्या जे काही टेक्निकल टीम्स आहेत हा सगळा तपास सुरू झाला, गुन्हा दाखल करण्यात आला. यांचा ठाव ठिकाणा कुठे आहे, ते कुठे गेले असावेत याबाबत कंटिन्यू तपास सुरू केला होता. 12 तासानंतर आम्हाला त्यांची माहिती मिळाली की ते पाटील मैदान गोवंडी मुंबई या ठिकाणी आता ते येणार आहेत आणि अशी बातमी मिळाल्यानंतर मग त्या ठिकाणी पोलीस पथकाने पूर्ण सापळा रचला आणि ते तिथं आल्यानंतर आरोपींना आम्ही ताब्यात घेतलं.